मित्रांनो, पाहू शकता soya chukka बनवलेला आहे. अतिशय टेस्टी डिलिशियस अशी रेसिपी आहे. त्यासाठी आपण सोयावडी हे गरम करून घेतलेलं आहे 2 ते मिनिट पाण्यामध्ये. त्याला आपण काढून घेऊया. आता याला आपण थंड करून ठेवलेलं आहे. एक पॅन घेतला आहे, त्या पॅनमध्ये आपण 2 मोठे चम्मच तेल टाकलं आहे. तेलाला आपण थोडं गरम होऊ देऊया. त्यानंतर यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. यालाही थोडं गरम होऊ देऊया व्यवस्थित. यानंतर आपण यामध्ये 1 चम्मच क्युमन सीड्स म्हणजे जिरे घातलेले आहेत. यानंतर आपण यामध्ये आता मोहरी म्हणजे मस्टर्ड सीड्स घालणार आहोत. याला आपण छान असं परतून घेऊया. आता यामध्ये आपण करी लिव्स टाकत आहोत. यामुळे आपल्या डिशला छान असा आरोमा येईल, छान असा फ्लेवर येईल डिशला. यानंतर आपण यामध्ये चॉप केलेले 2 ते 3 ग्रीन चिली घालत आहोत. आपण जास्त नाही घालत आहोत कारण की आपल्याला रेड चिली पावडर पण टाकायचं आहे. यानंतर यामध्ये आपण चॉप केलेला असा बारीक असा चिरलेला कांदा टाकलेला आहे. या सगळ्याला आपण व्यवस्थित असं परतून घेऊया. छान असं आपण याला परतवत आहोत. यावर परतवल्यावर आपण यामध्ये आता एक चिमूटभर म्हणजे अर्धा चमचा हळद टाकत आहोत. त्यानंतर आपण 2 चमचे मोठे लाल मिरची म्हणजे रेड चिली पावडर टाकणार आहोत. रेड चिली पावडर टाकल्यावर आपण आता यामध्ये 1 चमचा मीठ टाकलं आहे. आपण या छान मसाल्याला परतून घेऊया. रेड चिली पावडर हे तेलामध्ये टाकल्यामुळे छान कलर पण येईल आणि तुमच्या डिशला टेस्ट पण छान येईल.
आपण यामध्ये प्युरी बनवून ठेवलेली होती फ्रेश टोमॅटोची, ती घालणार आहोत. टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे आपण, त्यामध्ये आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाहू शकता अत्यंत छान कलर आलेला आहे. मिक्स केल्यावर आपण याला 1 ते 2 मिनटं असं छान शिजवून घेऊ. आता त्यामध्ये आपण जे ठेवलेले होते साईडला soya chunks ते टाकणार आहोत, सोयावडी, आणि त्याला मिक्स करून घेऊया. छान असं त्याला मिक्स केल्यावर आपण कलर अगदी सुरेख आलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. त्याला छान असं परतून घेऊ, सर्व साईडने असं मिक्स करून घेऊया. त्याला आपण 1 ते 2 मिनिट असंच वाफून घेऊ, शिजवून घेऊ. यामध्ये आपण आता फ्रेश मसाल्याचं कोरिएंडर पावडर टाकत आहोत. त्यानंतर आपण यामध्ये गरम मसाला करून ठेवलेला होता आपण फ्रेश, तो घातलेला आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. फ्रेश मसाले टाकल्यामुळे आपल्या भाजीला टेस्टही छान येईल. यामध्ये तुम्ही वरून बटरही टाकू शकता. त्याला छान असं परतून घेऊ. आपण एक अर्धा वाटी पाणी टाकणार आहोत यामध्ये. थोडीशी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे थिकवाली, त्यासाठी आपण पाणी टाकत आहोत. आणि थोडं कोमट केलेलं होतं आपण, थंड नका टाकू, त्यामुळे भाजीचा टेस्ट जाईल. त्यानंतर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आपण आता फ्रेश अशी कट केलेली 2 एक ग्रीन चिली टाकत आहोत आणि फ्रेश कोरिएंडर टाकत आहोत, कोथिंबीर.
अशी आपली टेस्टी हेल्दी ठीक आहे असं soya chukka recipe तयार आहे. सोया सुक्काही म्हणू शकतो आपण, सोया ड्राय मसालाही म्हणू शकतो. हेल्दी रेसिपी आहे, प्रोटीनयुक्त रेसिपी आहे. पाहू शकता तुम्ही, छान असा कलर आला आहे, शिजूनही व्यवस्थित रेडी आहे. soya chukka recipe आपली तयार आहे.